दुधी भोपळा म्हटलं की घरात काहींना आवडतो आणि काहींना अजिबातच आवडत नाही. त्यातली त्यात एकाच पद्धतीची भाजी असेल तर लगेचच नाक मुरडतं. तसे दुधी भोपळ्याचे शरीरासाठी खूप जास्त फायदे आहेत आणि याच्या आपण वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवू शकतो. त्याचबरोबर पराठे, धपाटे किंवा थालीपीठही बनवू शकतो. तर आज आपण दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत, जे की घरातल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतील, कारण हे चवीलाही खूप छान बनतात. तर दुधी भोपळ्याचे पराठे बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा खूप जास्त कोवळा किंवा खूप जास्त निब्बर नसलेला दुधी भोपळा घेतलेला आहे, जो की वजनाने जवळपास सातशे ग्राम आहे. आता याला आपण खिसून घेणार आहोत. तर हे पराठे बनवण्यासाठी शक्यतो दुधी भोपळा ताजा वापरायचा, म्हणजे हे पराठे चवीला छान बनतात. तर इथे आपला सगळा दुधी भोपळा खिसून झालेला आहे. आता यामधलं आपण सगळं पाणी पिळून काढणार आहोत. तर शक्य असेल तेवढं पाणी पिळून काढायचे, म्हणजे पराठे लाटताना जास्त फुटणार नाही. हे दुधी भोपळ्याचं पाणी टाकून न देता यामध्येच आपण कणिक मळून घेणार आहोत. हवं तर आपण गाळणीचा वापर करून यामधला सगळा जो किस आहे तो काढून घेऊन व्यवस्थित पिळून घेणार आहोत. आता हे जे पाणी आहे ते एका ग्लासामध्ये काढून घेणार आहे, कारण याच भांड्यामध्ये आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथे मी जवळपास अडीच ते पावणे तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि जे आपण भोपळ्याचं पाणी काढून ठेवलेलं होतं ते सगळं पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला घट्टसर उंडा मळून घेणार आहोत आणि त्यानंतर लागेल तसं आपण साध्या पाण्याचा वापर करून साधारण दोन मिनिटं आपण ही कणिक छान मळून घेणार आहोत. तर चपातीसाठी जसं आपण उंडा मळतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचे. कणिक मळून झालेली आहे. आता याला आपण झाकण लावून साईडला ठेवून देऊयात. तर जसं आपण चपाती बनवण्यासाठी उंडा मळतो त्याच पद्धतीचा उंडा मळायचा आहे. पराठे लाटताना फुटू नयेत आणि चवीलाही एकदम छान लागावेत म्हणून आपण स्टफिंगमध्ये डाळव्याचा वापर करणार आहोत.
तर इथे
आपण पाव कप डाळवं मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी भाजून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही फुटाण्याचा वापरही करू शकता.
आता याला आपण मिक्सरला एकदम बारीक पीठ होईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे.
पिळून घेतलेला भोपळ्याचा केस हाताने व्यवस्थित सुटसुटीत करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये सगळे मसाले मीठ व्यवस्थित मिक्स होईल. सगळ्यात आधी आपण यामध्ये डाळव्याचे सगळं पीठ टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर बारीक कट केलेली कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा ओवा आणि पाव चमचा जिरं टाकणार आहोत. खूप जास्तही टाकायचं नाही, कारण यामध्ये त्याची उग्र चव येते. पाव चमचा हळद आणि पाव चमचा यामध्ये आपण लाल तिखट टाकणार आहोत, कारण यामध्ये आपण हिरव्या मिरचीचाही वापर केलेला आहे. पाव चमचा गरम मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर, हवं तर धने पावडर स्किपही करू शकता. चवीपुरतं मीठ, अर्धा छोटा चमचा चाट मसाला, याऐवजी तुम्ही पाव चमचा आमचूर पावडरही टाकू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण पाच ते सहा कुटून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. अजिबात चुरल्यासारखं करायचं नाही, नाहीतर त्याचा उंडा तयार होईल. स्टफिंग तयार करेपर्यंत आपली कणिकही छान भिजली गेली आहे. आता आपण गॅस ऑन करून गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवून देऊया. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आहे आणि तवा गरम होतोय तोपर्यंत आपण पराठा लाटून घेऊया. तर जेवढ्या आकाराचा पराठा बनवायचा आहे तेवढा उंडा घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत. तर आपण दोन प्रकारे उंड्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत. तर सुरुवातीला उंड्याला असा वाटीचा आकार देऊन यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. तर स्टफिंग भरताना खूप जास्त किंवा खूप कमी नाही भरायची, तर जेवढा आपण उंडा घेतलेला आहे त्यापेक्षा थोडीशी कमी यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत.
आता
सगळ्या कडा एका जागेवरती आणून जास्तीचा उंडा आहे तो काढून टाकणार आहोत. आता दुसऱ्या पद्धतीने स्टफिंग भरण्यासाठी कणकेचा एक मध्यम आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे. याला पिठामध्ये बुडून फुलक्याच्या आकारा एवढं लाटून घ्यायचे.
आणि फुलक्याच्या एकदम मध्यभागामध्ये आपण स्टफिंग टाकून सगळ्या कडा एका जागेवरती आणून घेणार आहोत आणि जो जास्तीचा उंडा आहे तो काढून टाकायचा आहे. आता याला आपण पिठामध्ये व्यवस्थित बुडवून घेणार आहोत आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित आधी हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने स्टफिंग व्यवस्थित पसरली जाते. आता याला लागेल तसं पीठ लावून छान लाटून घ्यायचं आहे. तर हा पराठा खूप जास्त पातळ न लाटता मध्यम जाडीचा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झालेला आहे. आता आपण याला गरम तव्यावरती टाकून घेऊया. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम एकदम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपण सुरुवातीला हा पराठा भाजून घेणार आहोत. तर पाच ते दहा सेकंदानंतर आपण याला पलटून घेणार आहोत. आणखीन दहा ते पंधरा सेकंदानंतर आपण याला आणखीन एकदा पलटून घ्यायचे आणि आता याला आपण अर्धा चमचा वरतून तेल किंवा तूप लावून घेणार आहोत. तर तेल सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे. तेल लावून झाल्याच्यानंतर याला पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून हा पराठा दोन्ही बाजूने एकसारखा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. पराठा दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे पराठे बनवून घेणार आहोत. तर आपण जेवढी कणिक आणि स्टफिंग बनवलेली होती तेवढ्यापासून साधारण मध्यम आकाराचे आठ ते नऊ पराठे बनवून तयार होतात. तर हे पराठे तुम्ही लोणचं, आंबट गोड चटणी किंवा मग दह्यासोबत सर्व करू शकता. चवीला खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. आणि नेहमीप्रमाणेच तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals Marathi ला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नवीन येणारा कुठलाही रेसिपी व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.